नवरात्र. नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सव मूर्ती. या नऊ दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवीच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? Shabda संवादच्या या नवरात्री विशेष मालिकेत आपलं स्वागत आहे. मी श्रद्धा राणे पवार घेऊन येत आहे देवीच्या रूपाशी जोडलेली एका महान स्त्रीची प्रेरणादायी गोष्ट. चला तर मंडळी, या प्रवासाला सुरू करूया. दिवस एक, शैलपुत्री. या देवी सर्वभूतेषु धैर्यरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणतात ना, नवरात्रीचा पहिला दिवस हा स्थैर्य आणि भक्तीचं प्रतीक आहे. देवी शैलपुत्री पर्वतराज हिमालयाची कन्या, पर्वतासारखं खंबीर अढळ रूप जगाला सांगणारी, कितीही संकट आली तरी डगमगायचं नाही. पर्वतासारखी स्थिरता हीच खरी शैलपुत्रीची ओळख. आणि मंडळी, इतिहासातही अशीच एक स्त्री झाली जिने आयुष्याच्या कठीण प्रसंगासमोर पर्वतासारखी ठामपणे उभी राहिली. नाव घेतलं तरी मन अभिमानाने भरून येतं. लोकमाता अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाईंचा जन्म झाला साध्याशा घरात. लहानपणापासून साधेपणा, दया आणि भक्ती हीच त्यांची ओळख होती. लग्न झालं, संसार सुरू झाला, पण काय नियतीनं फार कसोटी पाहिली त्यांची. लहान वयातच पती गेले, काही काळात सासरेही गेले. एका तरुण स्त्रीच्या आयुष्यावर दुःखाचं काळं सावट आलं. पण मंडळी, तिथेच त्यांचं खरं पर्वतासारखं सामर्थ्य दिसलं. त्या खचल्या नाहीत, त्या डगमगल्या नाहीत. शैलपुत्रीप्रमाणेच स्थिर राहून त्यांनी आयुष्याचा नवा मार्ग निवडला. त्यांच्यासाठी भक्ती म्हणजे फक्त देव्हाऱ्यातला देव नव्हता, भक्ती म्हणजे लोकांची सेवा. त्यांनी देशभर मंदिरे बांधली. काशी, सोमनाथ, केदारनाथ, रामेश्वरम, नदीघाट स्वच्छ केले, धर्मशाळा उभारल्या. पण या सर्व कामांमध्ये एक धागा कायम होता, लोकसेवा हीच देवसेवा. म्हणूनच त्यांना लोकमाता म्हटलं गेलं.
नेतृत्वाची खरी कसोटी असते न्याय, करुणा आणि जबाबदारी. पुरुषप्रधान समाजात एका स्त्रीनं इतक्या मोठ्या राज्यकारभाराचं ओझं उचलणं हे काही सोपं नव्हतं. अहिल्याबाईंचं प्रशासन न्यायप्रिय होतं, पारदर्शक होतं. त्यांनी प्रजेची काळजी घेतली, योग्य तो निर्णय घेतला आणि लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं. त्यांचं नेतृत्व म्हणजे केवळ ताकद नव्हे, तर भक्ती आणि प्रेमाची सांगड होती. म्हणूनच जेव्हा आपण शैलपुत्री देवीची पूजा करतो तेव्हा आपण केवळ देवतेचंच नाही, तर त्या शक्तीचं स्मरण करतो, जी आपल्या जीवनाला स्थैर्य देते, भक्ती देते, धैर्य देते. आणि हेच गुण आपण अहिल्याबाईंच्या जीवनात पाहतो. त्यांनी भक्तीला लोकसेवेचे रूप दिलं आणि नेतृत्वाला मायेचा स्पर्श दिला. आजच्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री आणि अहिल्याबाई दोघींचीही आठवण आपल्याला सांगते, पर्वतासारखं ठाम राहा आणि लोकांसाठी जगा. मंडळी, या मालिकेत आपण दररोज देवीच्या एका रूपाशी एका प्रेरणादायी स्त्रीची गोष्ट जोडून ऐकणार आहोत. आज शैलपुत्री आणि लोकमाता अहिल्याबाईंची गोष्ट आपण ऐकली. तुमच्या जीवनातही या गोष्टीतून भक्तीचं सामर्थ्य आणि नेतृत्वाचं स्थैर्य मिळो. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. जय देवी शैलपुत्री, जय लोकमाता अहिल्याबाई होळकर.